पुणे शहर म्हटलं की पुणे तिथे काय उणे ही म्हणही पाठोपाठ येतेच. याचीच प्रचिती नुकतीच आली. यावेळी शहरातील तीन हजार पालकांनी आपल्या पाल्यांना एकाच वेळी गोष्ट सांगण्याचा अनोखा विक्रम केला.
विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी राष्ट्रीय पुस्तक न्यास व्यासपीठावर यायची विनंती करतो.
खूप मुलं उत्साही होती. बाई वर्गात आल्या आणि त्यांनी सहलीच्या सूचना दिल्या. बाई म्हणाल्या, कोणताही आनंद संयम आणि.
महापालिकेने सर परशुराम महाविद्यालयाच्या मैदानावर पालकांनी पाल्यांना गोष्टी सांगायच्या हा उपक्रम आयोजित केला होता. यामध्ये तब्बल तीन हजार सत्याहत्तर पालकांनी आपल्या पाल्यांना एकाच वेळी सलग चार मिनिटं गोष्ट सांगितली. या पालकांच्या या अनोख्या विक्रमामुळे चीनचा विक्रम देखील मोडीत निघालाय.
आपण आज जो विक्रम करणार आहोत त्याचा आता आपण सराव करूया.
हा विश्वविक्रम यापूर्वी चीनच्या नावावर होता.
नाही, काही वेळातच आपण
चीनमध्ये साधारण आठ वर्षांपूर्वी दोन हजार चारशे एकोणऐंशी पालकांनी एकाच वेळी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगितल्या होत्या.
जो विक्रम करणार आहोत त्याचा
तर या उपक्रमामागचा हेतू असा होता की वाचनाला चालना दिली जावी, मुलांना मोबाईलच्या व्हर्च्युअल जगातून बाहेर आणून त्यांना गोष्टी ऐकण्याची सवय लागावी. यावेळी पाल्यांना शिप्रा शहाणे यांनी लिहिलेल्या निसर्गाचा नाश करू नका या पुस्तकातील धडा वाचून दाखवण्यात आला. त्यामुळे मुलांना निसर्ग संवर्धनाचा संदेशही देण्यात आला.
करणार आहोत. त्याआधी आपण आज जो विक्रम करणार आहोत.
या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन पुणे महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलं, तर उद्योजक सूर्यकांत काकडे यांचं या कार्यक्रमाला सहकार्य लाभलं. तसेच अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने उपस्थित मुलांना मार्गदर्शन केलं, तर चैतन्य कुलकर्णी यांच्या मराठी गीतांच्या सांगीतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
भारत माता की वंदे.
कुणी म्हणालं होतं डोळे कान आहेत म्हणून.
सर, नेमकी संकल्पना पुस्तक महोत्सवाच्या संदर्भातली काय होती?
अशी बरीच उत्तरं मुलांनी दिली. मग बाईंनीच सांगितलं की माणसाला परमेश्वराने बुद्धीची देणगी दिली आहे.
गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे, काय सांगाल?
राष्ट्रीय पुस्तक न्यासच्या माध्यमातून पुण्यामध्ये पुणे पुस्तक महोत्सव आपण घेतो आहे.
प्राण्यांना पक्ष्यांना पण बुद्धी असते, पण ती फक्त उपजतच. उपजत म्हणजे फक्त खाद्य मिळवणं, स्वरक्षण करणं आणि पिल्लांना जन्म देणं एवढ्याच गरजा असतात.
इतक्या मोठ्या भव्य प्रमाणात होणारा पुस्तक महोत्सव पहिल्यांदा होत आहे आणि पुणे हे पुस्तकाची राजधानी आहे आणि हा अभियानाच्या महोत्सवाच्या निमित्ताने पुणे महानगरपालिकेच्या मदतीने आयोजनातून पुण्यात वाचन संस्कृती वाढावी, आईवडिलांनी मुलांना गोष्ट सांगावी.
त्या भागवण्यासाठी लागते तेवढीच बुद्धी त्यांना असते. पण माणसाचं तसं नाही. तो प्रगती करू शकतो, नवे शोध लावू शकतो, विचार करू शकतो. आता बघा, सुगरण घरटे बांधते, वर्षानुवर्ष ती तसेच घरटे बांधते. कोकिळा पंचमात गाते, तिला शास्त्रीय, उपशास्त्रीय, सुगम, ठुमरी अशा प्रकारे गाता येत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा आवाहन केलं होतं की आईवडिलांनी मुलांना गोष्ट सांगितली होती. ही संस्कृती वाढण्यासाठी आज आईवडील मुलांना गोष्ट सांगणार आहे.
सौमित्र म्हणाला, बाई दुसरी देणगी कोणती?
हा एक उपक्रम नाही आहे, हा एक विश्वविक्रम होतो आहे.
हं, दुसरी देणगी म्हणजे हसणे. फक्त माणूसच हसू शकतो, बोलू शकतो, प्राण्यांना ही देणगी नाही.
चायनाचा दोन हजार पंधराचा एक रेकॉर्ड आज पुणे मोडणार आहे, आज भारत मोडणार आहे आणि पुण्याचं नाव, भारताचं नाव जगाच्या नकाशावरती एक उमटणार आहे.
पण म्हणून आपण दुसऱ्याला कधीच हसायचं नाही, दुसऱ्याची निंदा करायची नाही. कुणाची फजिती झाली की आपण
आज.
आज वेगळी गोष्ट म्हणजे पालक स्वतःहून मुलांना गोष्ट पुस्तक वाचून सांगतात ते आणि हे मुलांसाठी खूपच महत्त्वाचं आहे, कारण आत्ताचं जर काळ बघितलं तर मोठ्या प्रमाणात मोबाईल, सोशल मीडियाच्या युगात अशा पद्धतीने
हसतो ना, मग असं कधीच करायचं नाही. हसायचं फक्त आनंद मिळवण्यासाठी. सगळ्यांना समजलं का? मुलांनी हो म्हटलं. सहलीचा दिवस उजाडला. मुले सहलीला एका रम्य निसर्गाच्या कुशीत विसावली. नानाविध फुलांनी, फळांनी नटलेल्या परिसरात खूप शांत छान वाटत होतं.
आजच्या डिजिटल युगात आईवडील मोबाईलवर व्यस्त असतात आणि त्यावेळेस आईवडील मुलांना गोष्ट सांगणार आहे.
हिरवळीवरून चालताना पायाला मस्त वाटत होतं. अंगावर चालणारी वाऱ्या वाऱ्याची झुळूक सुखावत होती.
दुर्दैवाने हे एक कृत्रिमता वाटते, पण ही स्वाभाविकता व्हावी म्हणून हा आज उपक्रम आम्ही घेतोय.
पानांची सळसळ, पक्ष्यांचे आवाज ऐकायला मस्त वाटत होतं.
हा एक संदेश देणारा उपक्रम आहे.
तळ्यातील निळे पाणी काठावरच्या झाडांच्या प्रतिबिंबामुळे हिरवे दिसत होते.
आज संपूर्ण पुणे वाचणार आहे. शांतता पुणेकर वाचत या विषयामध्ये आज संपूर्ण पुणे दुपारी आज वाचणार आहे.
त्यात पोहणारी बदके खूप मोहक दिसत होती.
लाखो लोक आज वाचणार आहे. ही वाचन संस्कृती वाढण्याची एक महत्त्वाची गोष्ट आहे सगळ्याची.
मुले त्या परिसरात खूप रमली होती. मनसोक्त खेळत होती, उड्या मारत होती, नाचत होती, इकडे तिकडे निरीक्षण करत फिरत होती.
आत्तापर्यंत तीन हजार दोनशे सहासष्ट झालेली आहेत.
काही दुसरी मोठी मुले पण आली होती.
मागचा रेकॉर्ड फक्त साडे चोवीसशेचा आहे.
त्यातील एक मुलगा झाडाच्या खोडावर खिळ्याने स्वतःचे नाव कोरत होता.
त्यामुळे तसं तर आपण रेकॉर्ड क्रॉस केला आहे, पण तरी गिनीजची टीम आता ऑब्झर्व करणार आहे.
बाई म्हणाल्या, निसर्ग सुंदर आहे, त्याला विद्रूप करू नका.
आता गोष्ट वाचायला सुरुवात होते.
न राहून किरण म्हणाला, ए दादा, झाडाच्या खोडावर तू नाव कशाला कोरतोस?
गोष्ट काय वाचायची ती सांगितली जाते आणि मला विश्वास आहे की आपण हा विश्वविक्रम नक्की करू आज.
आपल्याला इतकं वाचायचंय.
म्हणजे
काय म्हणजे वाटतं तुम्हाला या उपक्रमाबद्दल?
उपक्रम खूप सुंदर आहे, छान आहे आणि ह्याच्यातनं मुलांना खूप काही शिकण्यासारखं मिळणार आहे आणि खूप खरंच खूप छान उपक्रम असल्यामुळे नाही का हा उपक्रम असं दरवर्षी राबवायलाच
मिलिंदजी, मिलिंद वेर्णेकर सर, ट्रायलला सुरुवात करायची का?
हो, करायला हरकत नाही सर.
पाहिजे आणि त्या उपक्रमासाठी खूप आनंदाने आम्ही आलो आहे आमच्या मुलांना घेऊन.
अजून काही विद्यार्थी येत आहेत. जे विद्यार्थी आत येत आहेत त्यांनी पटापट आपल्या जागा ग्रहण करा, स्थानापन्न व्हा.
मला खूप खूप छान वाटते. मी मला ह्या स्पर्धेसाठी मी खूप उत्साहित होते आधीपासूनच. मला निसर्गाचा नाश कसा कर कसा कसा होऊ नये याच्याबद्दल याच्याबद्दल मला एक हे सोचायचं म्हणजे उपाय सोचाय उपाय उपाय कर करू इच्छिते मी.
सगळे बसून घ्या, हालचाल नकोय मध्ये कुठेच. प्रत्येक चौकोनात फक्त एक स्टुअर्ट दिसेल, बाकी कोणीही दिसणार नाही.
आणि माझ्याकडे माझ्या मित्रमैत्रिणीकडे माझा हाच संदेश आहे की असंच तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, असाच तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि आनंद घ्यावा, हाच माझा मेसेज आहे.
हा उपक्रम खूप छान आहे.
व्यासपीठाकडच्या डीच्या झोनमध्ये येऊन थांबावं, मध्ये थांबू नका, फक्त स्टुअर्ट्स थांबतील.
आम्ही वाचण्याच्या उपक्रमासाठी इथे आलेलो आहेत. धन्यवाद.